सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
नमस्कार सगळ्यांना, मी Aniket Gaikwad, founder of Rising Star Dance Academy. तर Rising Star Dance Academy Aarambh dance academy first time केडगावमध्ये collaboration करत आहे आणि केडगावमध्ये जे पण डान्ससाठी इंटरेस्टेड आहेत तर तुम्ही लवकरात लवकर ह्या संधीचा फायदा घ्या, कारण खूप खूप अशा मोठ्या गोष्टी डान्स रिलेटेड होणार आहेत, मोठमोठे शोज होणार आहेत आणि प्रॉपर डान्सचं नॉलेज आता केडगावमध्ये चालू होणार आहे. तर रायझिंग स्टार डान्स अकॅडमीबद्दल सांगायच्याबद्दल झा सांगायचं झालं तर दहा वर्षापासून रायझिंग स्टार डान्स अकॅडमी चालू आहे आणि खूप सारे अवॉर्ड्स वगैरे भेटलेले आहेत. लोकमततर्फे पण बेस्ट डान्स अकॅडमी अवॉर्ड भेटलेला आहे, शिवतांडव अवॉर्ड भेटलेला आहे. खूप साऱ्या मोठमोठ्या सेलिब्रिटीजसोबत Rising Star Dance Academy perform केलं आहे. रितेश देशमुख म्हणा, जेनेलिया म्हणा, यांच्यासोबत डान्स परफॉर्म केलेला आहे. तर येणाऱ्या टाईममध्ये केडगावमध्ये जे टॅलेंट्स आहेत त्याला आम्ही सपोर्ट करणार आहे आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही तेवढाच सपोर्ट द्या आणि सगळ्या केडगावकरांना मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही कोणी डान्ससाठी इंटरेस्टेड असाल तर येऊन भेटा आणि आमच्यासोबत जॉईन व्हा आणि नक्कीच आम्ही तुम्हाला पुढे न्यायचा, पुश करण्याचा प्रयत्न करू. Thank you so much.
नमस्ते, माझं नाव ज्योती अनिल परदेशी. मी आरंभ डान्स फिटनेस अकॅडमी स्टुडिओ ह्याची संपादिका आहे. आज आपण डान्स क्लासचं ओपनिंग केलेलं आहे. रायझिंग स्टार आणि आरंभ डान्स अकॅडमी ह्याच्याबरोबर आपण पाच वर्षाचं ॲग्रीमेंट केलं आहे. तर आपण दोन हजार वीसपासून हे मी प्रवास चालू केला आहे. आज दोन हजार चोवीस चालू आहे. सर्व लोकांनी खूप सह खूप सहकार्य करून आपल्याला इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. इथं मुलांचं सर्व काही सर्व काही म्हणजे त्यांच्या आरोग्यापासून त्यांच्या ॲक्टिव्हिटी ह्या सगळ्या गोष्टी पाहायला जाणार आहे. पॅरेंट्स पॅरेंट्स लोकांनी पण खूप असा भरभरून आपल्याला इथपर्यंत प्रतिसाद दिला आहे. पॅरेंट्सशिवाय हे काय होणार आहे? मुलं हे कशी चिखलाच्या मातीचा गोळा असतो, जेव्हा आम्ही घडूच पण पॅरेंट्स लोकांचा पण शंभर टक्के हा प्रतिसाद मिळायला पाहिजे. खूप छान असा आज हा प्रतिसाद बघून खूप आनंद वाटला. इथून पुढं पण हा प्रतिसाद तुमचा असाच असणार आहे.
नमस्ते, माझं नाव मोहिनी जगताप. मी गेली सहा महिने आरंभ अकॅडमीमध्ये एक्सरसाइज करण्यासाठी येते. एक्सरसाइज बरोबर आमच्या मॅडम ज्योती परदेशी मॅडम आम्हाला एक्सरसाइज तर करून घेतातच, त्याशिवाय त्या आमचा डान्सही घेतात. त्यांचे डान्स करण्याची जी पद्धत आहे ते पाहून मला खूप कौतुक वाटतं. आणि प्लस म्हणजे रायझिंग स्टारसारखी अकॅडमी आपल्या केडगावमध्ये येते. आता केडगाव म्हणजे एक छोटंसं खेडेगावच आहे तसं पाहायला गेलं तर. सर्व फॅसिलिटीज आहेत, पण आपल्या मुलांना जे खेडेगावात आसपासचे वाड्या वाड्या वस्तींवरती राहणारी मुलं आहेत, खूप छान डान्स करतात. त्यांना रायझिंग स्टार अकॅडमीची अकॅडमीसारखे अकॅडमीसारख्या जर स्कोप भेटत असेल तर नक्कीच सर्व मुलांनी त्यांचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. आज मी स्वतः प्रत्यक्ष रायझिंग स्टार्सच्या लोकांचे डान्स पाहिले. डेमो क्लास त्यांनी इतक्या व्यवस्थितरित्या घेतला. मुलांची एन्व्हायरमेंट, त्यांचा डान्स करताना जो आनंद आहे तो अक्षरशः सांगता येत नाही एवढा होता. प्लस पालकांचा जो उत्स्फूर्त प्रसि प्रतिसाद आजच्या प्रोग्रामसाठी भेटला तो खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांच्या आवडीनुसार रायझिंग स्टार अकॅडमी आपल्या केडगावमध्ये येते तर त्याचा पूर्णपणे फायदा करून आपल्या मुलांना क्लासेसला पाठवा.
माझं नाव मनीषा संतोष मारनोर. मी आरंभ फिटनेस क्लबमध्ये दोन तीन वर्षांपासून जॉईन केलेलं आहे. आता आरंभ फिटनेस क्लबने रायझिंग स्टारबरोबर डान्स अकॅडमी आणि स्टुडिओ चालू केलेला आहे.
नमस्कार सगळ्यांना, मी अनिकेत गायकवाड, founder of Rising Star Dance Academy. तर रायझिंग स्टार डान्स अकॅडमी आरंभ डान्स अकॅडमी फर्स्ट टाइम केडगावमध्ये कोलॅबरेशन करत आहे आणि केडगावमध्ये जे पण डान्ससाठी इंटरेस्टेड आहेत तर तुम्ही लवकरात लवकर ह्या संधीचा फायदा घ्या, कारण खूप खूप अशा मोठ्या गोष्टी डान्स रिलेटेड होणार आहेत, मोठमोठे शोज होणार आहेत आणि प्रॉपर डान्सचं नॉलेज आता केडगावमध्ये चालू होणार आहे. तर रायझिंग स्टार डान्स अकॅडमीबद्दल सांगायचं बद्दल झा सांगायचं झालं तर दहा वर्षापासून रायझिंग स्टार डान्स अकॅडमी चालू आहे आणि खूप सारे अवॉर्ड्स वगैरे भेटलेले आहेत. लोकमततर्फे पण बेस्ट डान्स अकॅडमी अवॉर्ड भेटलेला आहे, शिव तांडव अवॉर्ड भेटलेला आहे. खूप साऱ्या मोठमोठ्या सेलिब्रिटीजसोबत rising star dance academy perform केलं आहे. रितेश देशमुख म्हणा, जेनेलिया म्हणा, यांच्यासोबत डान्स परफॉर्म केलेला आहे.